उंबरखेड शिवारामध्ये बिबट्याचा सुळसुळाट. पिंपळगाव प्रतिनिधी प्रकाश गांगुर्डे यांचा रिपोर्ट. उंबरखेड शिवारामध्ये बिबट्याचा सहा महिन्यापासून सुळसुळाट झाला आहे. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा ते बाराच्या सुमारास उंबरखेड येथील प्रगतशील शेतकरी धनंजय गांगुर्डे यांच्या गट नंबर चारशे बत्तीस ऑब्लिक एक, चारशे बत्तीस ऑब्लिक दोन, चारशे बत्तीस ऑब्लिक तीन, चारशे बत्तीस ऑब्लिक चार या ऊसाच्या शेतामध्ये ऊसतोड कामगार संतोष बद्रीनाथ चव्हाण वय अडोतीस हा ऊसतोड कामगार व त्याची पत्नी यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला होता. तसेच ऊसतोड कामगार संतोष चव्हाण यांच्या हातावर बिबट्यानं झेप मारून चावा घेतला तर छातीवर पंजा मारला आहे व ते गंभीर जखमी झाले आहेत. तसेच त्यांना पिंपळगाव बसवंत येथील धन्वंतरी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. संतोष चव्हाण याला शासनाकडून आर्थिक मदत व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे उंबरखेड येथील जिल्हा परिषद शाळेपासून पाटाकडे जाणाऱ्या रस्त्याला सुनील अथरे यांच्या घराच्या आसपास सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास मंगल संजय काळे यांनी बिबट्या बघितला व त्यांनी आरडाओरड केली, परंतु तोपर्यंत बिबट्या पसार झाला होता. त्याचप्रमाणे उंबरखेड व चिंचखेड शिवारामध्ये बिबट्याचा नेहमीच धुमाकूळ असतो, तरी वनरक्षकांनी तात्काळ लक्ष देऊन ठिकठिकाणी पिंजरे लावावेत अशी मागणी उंबरखेड, चिंचखेड, पिंपळगाव बसवंत येथील नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. धनंजय गांगुर्डे यांच्या शेतात बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात आला. त्यावेळी छायाचित्रामध्ये उंबरखेडचे नागरिक बाजीराव गांगुर्डे, बाळासाहेब पगारे व उंबरखेडचे नागरिक तसेच चिंचखेड पिंपळगावचे नागरिक छायाचित्रात दिसत आहेत. चांदवड येथील फॉरेस्ट खात्याचे वनरक्षक किशोर मोहिते व वरगळे यांनी त्यांचे कर्मचारी यांनी उंबरखेड येथे येऊन तात्काळ बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याचे काम केले. पिंजऱ्यामध्ये बिबट्याला लागणारे खाद्य ठेवण्यात आले आहे. तसेच उंबरखेडमध्ये कादवा नदी व चिंचखेड शिवारामध्ये ऊस असल्यामुळे ते तसेच उंबरखेडमध्ये पण ऊस ओवाळाचे क्षेत्र असल्याने त्यामुळे बिबट्याचा वावर असतो. वनरक्षक व संबंधित अधिकाऱ्यांकडे सदर मागणी करण्यात आलेली आहे. रात्री व दिवसा वीज नियमित करावी व शेतकऱ्यांना व त्यांचे शेतीमाल जगण्याकरता पाणी देण्याच्या दृष्टीने वीज चोवीस तास द्यावी अशी मागणीसुद्धा या गावांमधून केली जाते, जेणेकरून दिवसा शेतकऱ्याला आपल्या शेतमालाला पाणी देता येईल व रात्री प्रकाश असल्यामुळे दिवस बिबट्या त्याच्या शेताकडे व मळ्याकडे फिरणार नाही, याची काळजी संबंधित अधिकारी व शासनातर्फे राज्यकर्ते यांनी घ्यावी व लोकप्रतिनिधींनी घ्यावी अशी मागणी परिसरातून होत आहे. पत्रकार प्रकाश गांगुर्डे, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.